नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारी दोन नंतर व आज रात्री राज्यातील पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज दुपारी दोन नंतर व आज रात्री या ठिकाणी विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार, अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच वर्धा, यवतमाळ, अमरावती, आर्वी, वणी, चंद्रपूर या भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. भाग बदलत तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर या ठिकाणी विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी जालना, परभणी, हिंगोली मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर भाग बदलत मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मराठवाड्यामध्ये काहीसा पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी जालना, छत्रपती संभाजीनगर, अंबड, परतूर, सेलू या ठिकाणी जिंतूर, पाथरी, माजलगाव या भागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. केज, चौसाळा, येळंब, धारूर या ठिकाणी भूम, परांडा, वाशी या भागामध्ये हवामान ढगाळ आहे, तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी होऊ शकतो. तसेच धाराशिव, तुळजापूर, वैराग, बार्शी, परांडा या ठिकाणी करमाळा, कर्जत, जामखेड या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या संपूर्ण भागामध्ये या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. परंतु कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या संपूर्ण भागामध्ये कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश संततधार पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तर नाशिक, नंदुरबार या ठिकाणी जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला आज पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. मालेगाव, नंदुरबार, धुळे, साक्री या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टी, खानदेश, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण भागातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते संपूर्ण. तर भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण अशाच प्रकारचे पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.